नमस्कार. कविवर्य काशीनाथ महाजन यांच्या अंतरंगातील रंगछटा या व्योमगंगा वृत्तातील रचनेचं गायन मी कैलास महाजन करून पाठवतो आहे. अक्षरी नाहीत केवळ शब्द काव्यातील माझ्या, भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. स्वच्छ सुंदर आरशासम काव्यलेखन नित्य करतो, वास्तवाच्या दर्शनाचा त्यात प्रांजळ यत्न असतो. बोलक्या संवेदना या शुद्ध हृदयातील माझ्या, भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. काळजाला स्पर्श होतो या जगी घडताच काही, गप्प का राहील मन हे वृक्ष ते पाषाण नाही. बोध ओघानेच येतो योग्य चित्तातील माझ्या, भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. पाहता सुख दुःख चिंता या मनी प्रतिबिंब पडते, होऊनी समरस तयांची भाव हे मन व्यक्त करते. स्पंदनांचे गीत होते मर्मबंधातील माझ्या, भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. संस्कृती अन सभ्यतेची जाण चुकलेल्यास द्यावी, या निसर्गातील आपण दिव्य सुंदरता जपावी. राखतो पावित्र्य कायम सर्व रचनातील माझ्या, भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. अक्षरी नाहीत केवळ शब्द काव्यातील माझ्या, भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. धन्यवाद.